तुम्ही सांगितला अध्यात्म बोय भजन कशावरती रामकृष्ण आणि मंत्रावरती बो आपलं भजन आहे तो राम समजायला सोप्प आहे लिहायला शुद्ध आहे सोप्प आणि तो कृष्ण लिहायला कठीण आहे उच्चारायला पण कठीण आहे व तर रामकृष्ण तुझ्या रामाबद्दल काही व सांगा ना पाचशे वर्षानंतर प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये झाली बुवा पाचशे वर्षानंतर झाली ते बुवा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ते बुवा कोणाच्या कलियुगात जरी गेला नाही जन्मा तर आपल्यासाठी ती अभिमानाची गोष्ट त्या रामाबद्दल चार गोष्टी सांग ना तू भांडव केलं की गेल्या मे मे महिन्यातला घेऊ केलं बघ तरी कसं नाही आहे सगळ्या सांगणारे भरपूर ते बनवलेले आहे सांग कळा तुका सांगतो मी तू बोलतो तू ताण करतो आणि तू आजपर्यंत ताप केलं अरे काय मला काढतल तो गावात गावत ते शाल काढ पाहिजे शाल काढ शाल काढ तुझं लाईक तो नाही शाल काय सांगलं काय सांगलं फक्त काय तू माझे दात पडले तरी तुझे दात मुख्यात पाहतो लक्षात ठेव फक्त द्यायचा लोक मध्ये करून बोल आणि माता या चार तो कोण कधी घेतलं <laughs> हेडो दिसत हेडो ए हेड्या आणि त्यांना कुर्त्यावरती जीन्स पण घातलं ना हे खायची पैसे नाही हेडो तो आलो फॅशन घातली आए, ए, बोड़ा। बोड़ा थी। सा दाला दाला। एक सांगू बघ तरी काय ठीक आहे स्वामी प्रकटी सोळा काय सांगू शकले स्वामी प्रकटी गुवा स्वामींचा प्रकटी कशा प्रकारे झाला कधी झाला विजयसिंग नावाचा बुवा एक मुलगा होता विजयसिंग नावाचा एक मुलगा होता आणि तो मुलगा भाऊ आणि त्याची भाऊजन ह्या दोघांबरोबर तो बोलता ऐकून घे पुढच्या बाहेर तुला सांगत गाव केला फुकट नाही वास्तव भाऊ आणि भाऊजेवर तो मुलगा राहत असायचा आणि तो विजय सिंग नावाचा मुलगा कोणत्याही मुलामध्ये असा मिसळ तो एकटा यायचा म्हणून तो एक त्या ता। संध्याकाळी एक वट्टृक्ष होता त्या वट्टवृक्षाच्या ठिकाणी गेला आणि त्या वट्टवृक्षाच्या ठिकाणी दिवळी होती त्या देवळीच्या बाजूला गणपतीची मूर्ती होती आणि तो मुलगा बुवा त्या गणपतीच्या मूर्तीकडे जायचा गोट्या खेळायला तो घेऊन जाणार असेल गोट्या गोट्या घेऊन जायचा आणि त्या गणपतीच्या फुड्यात टाकायचा आणि तो गोट्या खेळायला सुरुवात करायचा गणपती बाप्पाचं नाव पण तो मुलगाच खेळायचा ऐकून घे गणपती बाप्पाचं नाव तो मुलगाच खेळायचा आणि एके दिवशी काय झालं त्या मूर्तीने त्या गणपती ठरवलं की आता उत्तर घेण्याची वेळ आलेली आहे म्हणून त्याने काय केलं एके दिवशी त्या विजय सिंगाच्या स्वप्नात गेले आणि त्या विजय सिंगला सांगितलं की तू एकट्या एकट्या किती दिवस खेळत राहणार आहे त्यावेळेला अरे मी खेळणार दुसऱ्या दिवशी तो तसाच गेला त्या मूर्तीकडे आणि त्या गणपती बाप्पाला सांगितलं त्या मूर्ती समोर उभा राहायला आणि त्या गणपती बाप्पाला सांगितला की दरवेळेला मी तुझा डाव खेळत असतो पण आज तू स्वतःचा डाव खेळायचा आणि मी माझं फिरणार असं त्यांनी सांगितलं आणि काय काय तो तो प्रकार बुवा त्या ठिकाणी धरणी कंपित व्हायला लागली ढग एकत्र यायला लागले सगळीकडे अंधार पसरायला चालू झाला वारे वेगाने वाहू लागले कोणाला कळत काय होत आहे पण त्यावेळेला व प्रकटी साजरा केला पैसे वाटत काय नाही आता बरे पैसे काय न सांगता जाऊ दे त्याच्या आठच बारी वर्ष भरत म्हणजे चोवीसावी बारी आ त्याच्यामुळे काय नाही काय नाव जात रे चंद्रकांत कदमबांनी त्यावेळेस एक गड्याला चवलेले बरं कसं होतं तुझ्या तुम्हाला

तू काय नाही माझ्यानंतर ठरलेला जय जय महाराष्ट्र माझा का खाटा घेतलो त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं गाणं घेतलो दहा मिनिटाचा त्याच्यानंतर तो गजलो गजल चौरला घराकडे करू शकतोय माझा जीव घेऊन करू शकतोय गजन तर तू सतत आत्मपरीक्षण कर मला सांगूची गरज नाही रूपाचा अभाव आहे रूप पाहता नव्हते की सुंदर झाले तो हा विठ्ठल बनवा तो हा म्हणजे बोलता तर त्या हृदयामध्ये तो वास करतोय भूजल ते समीर रवी सशी कष्टाधिक असे बनला ते जल वापरून जगतात्मा तो दशांकडे उरला भेटीपासून जर तुम्ही दहा मुलं घेतलात तर ह्या हृदयामध्ये परमेश्वर वास करतोय आणि हा जर बुवा परमेश्वर कुठेतरी समजायचं असेल तर सद्गुरू शिवाय दुसरा पर्याय नाही आहे बुवा त्याच्यामुळे हा परमेश्वर कुठेतरी दुसऱ्या महाराजांना कोणता विठेला अभिप्रेत आहे बुवा तो विठ्ठेवरती कट्टेवरती हात ठेवून तो आहे तो अभिप्रेत नाही तर माणसाच्या हृदयामध्ये जर वाच करतोय तो तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे ज्ञानदेव सांगितलाय सांगितलंय देवा नाही रूप देवा नाही गाव देवा नाही गाव मोठे नाही देवाला रूप नाही गाव नाही गाव नाही देवाला काही काही तो देव कुठे बोलतो आपल्या त्या हृदयामध्ये वाट करतो तो त्याला भगवंत भग खाय तो तुका तशी लाट नाही तू वेगळे विषय काढतो काय तो गुढीपाडव्याचा पण विसर करून गुढीपाडव्याबद्दल सांगणार

बोलता, बोलता, बला, बला, गावाँ गावाँ वा म्हणजे वाचणार एक नंबर तो वाचू आहे बोल गाव काय गावा नाही वाटत काय वाच्या काय करता आपले संस्कार करतात शंभर दीडशे आपण बोलतो ना संस्कार करतात संस्कार काय झाले असं टिकून नाही वर्षभरात पंचवीस प्रोग्राम केले तुझे किती झाले सात आठ झाले त्याचे प्रोग्राम रुपवलीला सुरुवात करूया कायदा ला। लागला वर्षाच्या माध्यमातून बोल कळला वर्षाच्या माध्यमातून

वाटा रेंदा बोल नाना ते रंग को पेनत रेंदा बोल नाना ते रंग को माथे रेंदा बोल नाना ते रंग को पेनत रेंदा बोल नाना ते रंग को माथे रेंदा बोल नाना ते रंग को

की रागाचा अभ्यास माझा जास्त पण त्याचा पण हात होतो तो मग अशी बोललो ना की लोके बॉल सारखा आवडता लोके बॉल काय लागल तर घ्या ना बुवा जे हिम्मत होत ना ते जेवढे आता राग मारतले ना रुपावळी जेवढे राग मारतले सगळे राग माझा खातो ठीक आहे जय गंगे भागीरथी पासून सगळे राग सांगायचे किती मारले कारण ता काय जय गंगे भागीरथी मध्ये ऍक्च्युली दोन राग ते सांगते तेवढे सांगितलं तरी पुरे झालं स्टेपने नको आपण

thank